रामकृष्ण हरी मंडळी, उद्या कृष्ण पिंगल संकष्टी चतुर्थी शनिवारी 14 जून 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. ही शुभतिथी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थीला येते. आषाढ महिन्याशी देखील संबंधित आहे. या पवित्र दिवशी भक्त कृष्ण पिंगल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गणपतीच्या एका अद्वितीय रूपाची पूजा करतात, ज्याचे रंग गडद तपकिरी किंवा काळ्या रंगाचे आहेत. कृष्णपिंगल हे नाव कृष्ण काळा गडद आणि पिंगला म्हणजे तपकिरी या संस्कृत शब्दापासून आले आहे. भगवान गणेशाचे हे रूप खोल आध्यात्मिक ऊर्जा आणि परिवर्तनीय शक्तीचे प्रतिनिधित्व करते. कृष्णपिंगल गणेशाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात, समृद्धी येते आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळते असे मानले जाते. संध्याकाळी चंद्र दिसल्यानंतर संकष्टी चतुर्थीचे व्रत पारंपरिकपणे सोडले जातात. 14 जून 2025 रोजी चंद्रोदयाची अचूक वेळ स्थानानुसार बदलू शकते, म्हणून भाविकांना अचूक वेळेसाठी स्थानिक पंचांग किंवा चंद्र कॅलेंडर ॲप्स तपासण्याचा सल्ला देण्यात येतो. संकष्ट चतुर्थी व्रत आणि पूजाविधी. संकष्टी चतुर्थीला भक्त सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत कडक उपवास करतात. जागेनुसार चंद्रोदयाची वेळ बदलली जाते. चंद्राची प्रार्थना केली जाते. पूजा केल्यानंतर उपवास सोडला जातो. येथे एक साधी पूजाविधी आहे. दिवसाची सुरुवात आंघोळीने करा आणि पूजास्थळ स्वच्छ करा. कृष्णपिंगल गणेशाची मूर्ती किंवा चित्र स्थापित करून दुर्वा, लाल फुले, मोदक, केळी अर्पण करा. षडोपचारे पूजा करा. गणपती अथर्वशीर्षाचं पठण करा. भक्तिभावाने गणपती अथर्वशीर्ष किंवा संकष्टी व्रत कथा पाठ करा. संध्याकाळी चंद्रदर्शनानंतर चंद्रदेवाला अर्घ्य द्या, म्हणजे जल अर्पण करा आणि उपवास सोडा. संकष्टी चतुर्थीचे महत्त्व. दर महिन्याला कृष्णपक्ष चतुर्थी दरम्यान साजरा केला जाणारा संकष्टी चतुर्थी हा गणेशाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी सर्वात शक्तिशाली दिवसांपैकी एक मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी शुद्ध भक्तीने गणपतीचे नाव जपल्याने सर्व अडचणी आणि नकारात्मक कर्मांचा नाश होतो. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पाचा मंत्र जाप तुम्ही करू शकता. उत्तर भारतात माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी शकट चौथा म्हणून साजरी केली जाते. विशेषतः माता त्यांच्या मुलांच्या कल्याणासाठी भाद्रपद महिन्यातील शुक्ल चतुर्थी गणेश चतुर्थी म्हणून साजरी केली जाते, जी संपूर्ण भारतात भव्यतेने भगवान गणेशाच्या जन्माचे प्रतीक आहे. कृष्णपिंगल संकष्टी चतुर्थी ही केवळ एक धार्मिक विधी नाही, तर भक्ती, शिस्त आणि कृतज्ञतेची आध्यात्मिक साधना आहे. हे व्रत पाळल्याने मन आणि आत्मा शुद्ध होण्यास मदत होते. जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी आंतरिक शक्ती मिळते. उद्या संकष्ट चतुर्थी, मनोभावे सेवा आणि पूजा आवर्जून करा.